आज तेवीस जुलै म्हणजे लोकमान्य टिळक यांची जयंती. त्यांच्याबद्दल थोडक्यात माहिती बघूया. लोकमान्य टिळक यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक होते. त्यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांनी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच ही घोषणा दिली. चोवीस ऑक्टोबर अठराशे चौऱ्याऐंशीमध्ये टिळक आणि आगरकर यांनी एज्यु डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली. एक जानेवारी अठराशे ऐंशीमध्ये विष्णुशास्त्री चिपळूणकर टिळक व आगरकर यांच्यामार्फत पुणे या ठिकाणी न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना केली. टिळकांनी केसरी व मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली आणि त्यांच्या माध्यमातून जनजागृती करण्याचे काम सुरू केले. लोकमान्य टिळकांनी अठराशे त्र्याण्णवपासून सार्वजनिक गणेशोत्सव आणि अठराशे पंच्याण्णवमध्ये शिवजयंती या दोन सणांना सार्वजनिक स्वरूप दिले. लोकमान्य टिळक यांची ग्रंथसंपदा गीतारहस्य, ओरायन, पंचांग, the Arctic Home in Vedas. टिळकांचे निधन एक ऑगस्ट एकोणावीसशे वीस मुंबई या ठिकाणी झाले. Thank you.